प्रश्न असा आहे सर, जे सरकारने अग्निवीर हा आणलेला आहे, हे अग्निवीर कसं आहे सांगा.
अग्निवीर ही चार वर्षाची सर्व्हिस आहे. मी अठ्ठावीस वर्ष गेल्या अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस केली. आम्ही सुद्धा परिपक्व स्वतःला मानत नाही, कारण फौजमध्ये सर्व्हिस करायची असेल, नोकरी करायची असेल तर खूप मोठा दांडगा एक्सपिरियन्स आवश्यक आहे. ज्याचा तजुर्बा नव्हता ते कारगिलमध्ये कित्येक लोक आपले शहीद झाले. म्हणून अनुभव महत्वाचा आहे. चार वर्षामध्ये अनुभव येऊ शकत नाही. चार वर्षामध्ये त्याला रोजगार मिळतो, ही एक पॉझिटिव्हली बात आहे, सकारात्मक बात घेईल मी सरकारची की चार वर्षामध्ये त्याला रोजगार मिळतो. परंतु त्या रोजगाराला सकारात्मक घेऊन तुम्हाला एक पर्सेंट व्यक्ती, एक पर्सेंट सैनिक मिळेल की जो तिथं दारू पिणार नाही, मटण मिळतंय ते मटण खाऊन दारू पिऊन तो इकडे येऊन तशी परिस्थिती करणार नाही, असा एक पर्सेंट मिळेल. चार वर्षामध्ये हा सैनिक येणारा पैसा तो साठवेल, पण चार वर्षातच तो घरी येणार आहे आणि आल्यानंतर काय करणार? तिथं त्याला दारू मिळणार मुबलक, तिथं मटण मिळणार, तो त्याच्या आहारी जाणार. शंभर पैकी नव्याण्णव टक्के सैनिक याच्या आहारी जातात. क्वचितच आपल्याला स्वतःला सांभाळतात जे बुद्धिमान आहेत ते. म्हणून सकारात्मक बाजू ती आहे की चार वर्षामध्ये त्यांना थोडीशी पुंजी मिळेल आणि इथं आल्यानंतर तो व्यवसाय करून आपलं उदरनिर्वाह करील. परंतु जास्त लोक इथं आल्यानंतर तिथं आहारी गेलेले त्या पैशाचा इथे वापर करणार, आपल्याजवळ संपवणार आणि हताश होऊन बसणार. नंतर त्यांना रोजगार सुद्धा करता येणार नाही. कोण रोजगार देईल, कुठं रोजगार देईल, रोजगारच ही एक कमी, खूप कमी आहे. दुसरी गोष्ट, कारगिल सारखा एखादा प्रसंग आता आला तर तिथं ते काम करू शकणार नाहीत, कारण तजुर्ब्याने, डोक्याच्या आयडियानेच ते काम केलं जातंय. गोळी कुठून येते आणि कशी आड पकडायची, कधी अटॅक करायचा कधी नाही करायचा, याच्यासाठी अनुभवाची गरज आहे. आणि सैन्यामध्ये जर अशी चार वर्षाचे अग्निवीर राहिले तर सैनिक, भारत देशाचं सैन्य कमजोर होऊन बसल. अधिकारी त्यांना काहीही करता येत नाही, सैनिकाच्या जीवावरती ते कुठलंही काम करतात, ऑपरेशन किंवा लढाई. आज तुम्हाला माहिती, मिलिटन्सी खूप प्रमाणामध्ये माजलेली आहे. पाकिस्तानामधून खूप अतिरेकी घुसकर घुसपेट करतात, त्यांना हे कसे प्रतिकार करणार? आणि मग कम कमी ट्रेनिंग असलेले, अनुभव कमी ट्रेनिंग असलेले आपल्या जीवाला गमावून बसतात. म्हणून जास्तीत जास्त नुकसान होण्याची चान्स आहे. एक तर आपलं भवितव्य घडू शकणार नाहीत, दुसरा त्यांना अनुभव नाही, ते त्यांना जीवाशी खेळावं लागेल. म्हणून अग्निवीरला बिलकुलही लायक किंवा योग्य मानता येणार नाही.
फक्त एक रोजगार म्हणून.
त्या चार वर्षाच्या काळामध्ये अनेक तुम्ही यांना रिटायर करणार आणि दुसऱ्यांना घेणार, त्यांना रोजगार मिळेल चार वर्षासाठी. तुम्ही म्हणाल की बाकीच्यांना संधी भेटेल, बिलकुल संधी भेटेल, परंतु आर्मी सारख्या संस्थेमध्ये किंवा फोर्समध्ये हे योग्य नाही. तुम्ही त्यांना दुसऱ्या ठिकाणी रोजगार चार वर्षासाठी देऊ शकता, आर्मीमध्ये नाही. आर्मीमध्ये तजुर्बाच लागतो, आर्मीमध्ये एक्सपिरियन्सच लागतं. कारगिल सारख्या, जम्मू काश्मीर सारख्या अतिरेकी एरियामध्ये काम करायला किंवा लढाई लढायची असेल त्यावेळेस, ज्यावेळेस आमच्यावरती सर्जिकल स्ट्राईक झालं आणि त्यांना प्रतिकार करायचं त्यावेळेस एक चार वर्षाचे सैनिक काय करणार? कुठं ते हेलिकॉप्टरने ड्रॉपिंग करणार, कुठं तिथे आपल्याला वाचू शकणार? याच्यासाठी अनुभवच लागतो. आम्ही कधी अठ्ठावीस वर्ष नोकरी केल्यानंतर एक गोळी एक दुश्मनला साध्य करतो, हे चार वर्षामध्ये कसे साध्य करू शकणार? शक्य नाही. म्हणून हा निर्णय देशाच्या हिताने आणि त्या सैनिकाच्या हितानेही हिताचा नाही, त्या त्यांना जर तसं पकडलं तर, कारण त्यांना पाहिजे तेवढा रोजगार नाही, तिथं ते विहारी व्यसनाच्या आहारी होतील आणि इकडे आल्यानंतर तो पैसा गमावून बसतील. अहो अठ्ठावीस वर्षे वीस वर्षे नोकरी करणारी लोक सुद्धा इकडे येऊन व्यसनाधीन होऊन आपलं सगळं काही गमावून बसतात. क्वचित लोक आपले आपल्याला सावरतात निर्व्यसनी. मी आज अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस करून आलो, इथं आल्यानंतर एक थेंब घेत नाही, तुमचं कुठलंच व्यसनाचं नाही, भाकर आणि पाण्याशिवाय दुसरं काही खात नाही, मी माझं सेटल वेल सेटल. अशा प्रकारे किती लोक होतात? नाही. मिलिटरीमध्ये नोकरी करताना तंबाखूचं व्यसन लागतं, सिगरेटचं व्यसन लागतं, जागावं लागतं, थकतात, लागतं.
आणि हे हे
परंतु कित्येक लोक आहेत की व्यसन न करणारे, असे भरपूर आहेत.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की चार वर्षामध्ये जो फौजी तयार होणार ना त्यातला फक्त एक टक्काच चांगला राहील.
बिलकुल बिलकुल एक टक्काच जो की पहिलाच सुदृढ आहे बुद्धीने, चाणाक आहे, त्याला काय करायचं माहिती, तोच आपला कामयाब म्हणजे यशस्वी राहील. नव्याण्णव टक्के लोक तिथून येणारे अयशस्वी राहणार. कारण तुम्हाला माहिती तिथं गेल्यानंतर सहा महिन्यांनी सुट्टी भेटती, चार महिन्यांनी सुट्टी भेटती, आणि नवीन भरती झालेला विद्या मुलगा घरीच पैसे पाठवणार ना, कारण त्याचं लग्नही झालेलं नसणार आहे, क्वचित लग्न झालेले असणार. मग घरी पाठवलेला पैसा तो काही तसं साबित राहील, काही गॅरंटी नाही. सगळेच घरचे वेल सेटल असतात असं बी नाही. सैनिक मध्ये जाणारा माणूस हा बिलकुल निम्न नाही, खालच्या थरातला गरीबातला गरीब माणसं जातात तिथे. चांग
सर, त्याला चार वर्षामध्ये शहीदाचा दर्जा आहे का?
बिलकुल शेताचा दर्जा नाही त्याला, कुठलीच सुविधा नाही, कुठलीच फॅसिलिटी नाही त्याला, ना कॅन्टीन फॅसिलिटी, ना पेन्शन आहे, ना शहीदाचा दर्जा आहे. मग तो काय करणार? त्यामुळेच ते त्यांचं जीवन बेकार जाणार आहे. त्यामुळे ते मिलिटरीच्या हिशोबानेही आणि त्यांच्या वैयक्तिक हिशोबानेही योग्य नाही. जर ते करायचं असेल तर त्याला सैनिक मध्ये कमीत कमी प्रॉपर सैनिक जसा सतरा वर्षाचा शिपाई असतो आणि बत्तीस वर्षापर्यंत सुभेदार मेजर किंवा वयाच्या अठ्ठावन्न साठ वर्षापर्यंत ऑफिसर्स असतो, तशा प्रकारचीच सर्व्हिस असणं आवश्यक आहे.
नाहीतर समोरचे तर देश तोंड वासून बसले आहेत आमच्यावरती, कधी संधी भेटती त्यांना ही खबर असेलच, प्रश्नच नाही. मीडिया आजकाल चार वर्षाचे ते अग्निवीर सैनिक आहेत, यांच्याकडे यांच्याकडे मजबूत अनुभवाला कोणी नाही असं माहिती होतं आणि त्याचे परिणाम आपल्यावर होणार. म्हणून त्यासाठी शासनाने यावरती निश्चित विचार करायला पाहिजे. आमचे चीफ सुद्धा बरेच आर्मीचे, थलसेनाचे, वायुसेनाचे, एअरफोर्सचे अधिकारी आहेत, ते सर्वच त्यांना माहिती की हे चार वर्षाचा सैनिक आपलं भवितव्य घडवू शकत नाही, अचीव करू शकत नाही जे पाहिजे ते, म्हणून त्यांनी विरोध केलेला आहे. परंतु नाही, चार वर्षाचा अग्निसैनिक सुरू झालाय आपल्याकडे आणि चार वर्षात काहीच होत नाही. चार वर्ष येऊन निघून जातात, जीवनातले चार वर्ष गेले की त्याला काहीच भेटत नाही इकडे, त्याचं काही राहत बी नाही, लक्ष बी राहत नाही इकडे की मला काय करायचं. मी सांगितलं तुम्हाला, एक टक्का माणूस, एक टक्का सैनिक तो आपले आपल्याला बनवू शकेल.
धन्यवाद सर, आपण बोल धडक बेधडकला मुलाखत दिल्याबद्दल.
आपले खूप खूप धन्यवाद. आपण मला बोलण्याची संधी दिली, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला आपले विचार मांडता आले आणि मी आमच्या बी मित्र कंपनीचं खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी मला या सोशल वर्कमध्ये आणलं. तिथून आल्यानंतर आम्ही सामाजिक कामामध्ये आपलं जीवन व्यतीत करत आहोत. खूप आनंद मिळतोय. हा आनंद विकत भेटत नाही समाजाची सेवा करण्याचा. आम्ही अनेक प्रकारचे महामानव अभिवादन ग्रुपच्या माध्यमातून उपक्रम चालवत आहोत आणि आपण त्याची दखल घेत आम्हाला बोलण्याची संधी दिली, आमची विचार सर्वांसमोर मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.